माझ्या भूमिकेचा प्रश्न येत नाही आहे आणि तटकरे काय म्हणाले यावर मला भाष्य करण्याचा अजिबात इच्छा नाही आहे. परंतु मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आमचे कार्यकर्ते मोहल्ल्या मोहल्ल्यातून जात आणि सांगत वा गीते साहेबांसारखा एक स्वच्छ चारित्र्याचा, अतिशय चारित्र्य संपन्न, मनमिळावू, अजिबात कोणालाही त्रास न देणारा, निरुपद्रवी असा खासदार आहे ज्याने कोणालाच कधी उपद्रव दिला नाही, तर तुम्ही गीते साहेबांना निवडून द्या. आणि असं जेव्हा माझे कार्यकर्ते आमचे प्रचार करत तेव्हा त्याच मोहल्ल्यात जाऊन दुसऱ्या दिवशी तटकरे सांगत असे की अरे गीते जरी निरुपद्रवी असले, गीते जरी किती स्वच्छ असले, गीते जरी किती चांगले असले तरी गीतेना मत म्हणजे मोदीला मत. आणि आता तेच म्हणणारे तटकरे मोदींच्या मांडीवर जाऊन बसलेत. तेच तटकरे आज मोदींच्या मांडीवर जाऊन बसलेत. आता मुस्लिम समाज मोदींना आणि तटकरेंना मतदान करेल का? बिलकुल मतदान करणार नाही, कदापि करणार नाही, याची जाणीव त्यांना आता झालेली आहे. आणि म्हणून मग आता ते मला जातीयवादी ठरवायला लागलेले आहेत. आहे ना? अठ्ठावन्न टक्के आहेत की ज्यांचं उत्पन्न दिवसाला अडतीस रुपयापेक्षा कमी आहे. आणि तरी आम्ही विश्वगुरु आहोत, तरी हा देश विश्वगुरु आहे, तरी आमचे पंतप्रधान विश्वगुरु आहेत. मान्य आहे का आपल्याला? मान्य आहे का? सांगा ना मला. अरे या देशामध्ये जी अवस्था गरिबांची आहे, न धड शिक्षण मिळत.
इकडे इकडे.
सगळ्या सगळ्या पत्रकार मित्रांना सांगेन की जरा हा फोटो जाऊ द्या, जरा शक्तीचा हा फोटो जाऊ द्या, जरा व्यवस्थित हात वर करा, चेहरे.